शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
सीना नदीच्या खोऱ्यातील नंदूर, समशापूर, भोपळे या पूरग्रस्त गावातील नागरिकांना जिल्हा कोषागार कार्यालयाचे प्रमुख डॉक्टर वैभव राऊत, रणजित कदम, निलेश साखरे, रामकृष्ण डंके या अधिकाऱ्यासह गणेश राजपूत या रिक्षा चालकाने देखील मदतीचा हात दिला. मदत आपुलकीचा या अनोख्या उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जपताना वैभव राऊत म्हणाले की,
म्हणजे सात आले आणि सात मधले पेंडिंग सहा आहेत.
नमस्कार.
एक सबमिट झाला आणि सहा मधले ते रिपोर्ट आपण दाखवतो.
आपल्या सर्वांना माहितीच आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्यात आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पूर आलेला होता सीना नदीला.
आणि ही लिस्ट आहे ती लिस्ट वेगळी आहे साहेब.
त्या सीना नदीमध्ये नदीकडेच्या गावांना मोठ्या प्रमाणात क्षती पोचलेली होती.
हां, नाही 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 ते नाही, ते तुम्ही पेंडिंग तेच मला हम्म, ही ओपनिंगची पेंडन्सी
अशामध्ये बऱ्याच लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आणि काही ठिकाणी घरं, जनावरं ही वाहून गेली आणि मातीचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
आणि ही आजची पेंडन्सी. एक सबमिट केलं ना आपण एक.
त्यासाठी शासनानं पण मोठ्या प्रमाणात मदत केली, तसेच स्वयंसेवी संस्थानं पण मोठ्या प्रमाणात मदत केली. तसेच आमच्या कोषागार कार्यालयातील सर्व कर्मचारी आणि सर्व महिला कर्मचारी यांनी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून थोडीफार मदत जमा केली होती. ती किटच्या स्वरूपात आम्ही साधारण तीन गावामध्ये किटचं आम्ही हे केलं. त्यामध्ये न उत्तर सोलापूरमधलं नंदुरगाव, त्याच्यानंतर समशादपूर आणि बोपले या गावामध्ये दोन टीम आमच्या गेल्या होत्या, त्यांनी मदत केली. तर अशा प्रकारे आमचं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही मदत केलेली आहे. तरी ती आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचं याच्यात श्रेय आहे आणि सोबत आमचे अधिकारी, ए टी ओ आणि आम्ही स्वतः उपस्थित राहून दिली. त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आम्हाला खूपच जाणवलं की बाबा खूप काही ना काही आम्ही मदत आणल्यामुळं तो ते समाधान आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात लाभलं. धन्यवाद.
किटमध्ये काय करतो सर?
किटमध्ये ते पाच किलो आटा होता, त्याच्यानंतर साखर होती, तर शेंगदाणे, गुळाची ढेप आणि डाळ आणि हे होतं तेल, तेलाचे पाकिट, तांदूळ.
जेव्हा निसर्ग रौद्र रूप धारण करतो, जेव्हा घर, संसार, आयुष्य वाहून जातं, तेव्हा काही माणसं असतात जी देवासारखी पुढे येतात आणि अशीच माणुसकी दाखवली आहे सोलापूर मैत्रेय क्लबच्या या कार्यकर्त्यांनी. होनमुर्गी व हत्तूर गावातील पूरग्रस्त बांधवासाठी मैत्रेय क्लबने मदतीचा हात पुढे केला. हत्तूर गावात शालेय शिक्षण किट आणि होनमुर्गी गावात घर स्वच्छता किट वाटप करून त्यांनी दिला आशेचा नवा किरण. शैक्षणिक साहित्य वाटप करताना मैत्रेय क्लबचे संचालक सुधाकर कामशेट्टी, नीलकंठ पटणे, नवनाथ गुरव, चिदानंद पटणे, शरद सोनार व अंकुश माळी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.